आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
फक्त तुम्हाला नम्र विनंती करायला आलोय मी. आज या ठिकाणी सर्वप्रथम माझे सहकारी अनिल बाबर साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि आजच्या या विटा नगर परिषदेच्या आपल्या उमेदवार काजलताई मेत्रे या आमची लाडकी बहीण, या लाडक्या बहिणीचं मी अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या सगळी टीम जी आहे, किती लोक आहेत? सव्वीस लोकांची टीम आणि नगराध्यक्ष आपल्या काजलताई मेत्रे यांचा दोन तारखेला आपण धनुष्यबाणाच्या निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड विजयी करा आणि त्यांना वाजत गाजत नगरपालिकेमध्ये पाठवा. मी एवढंच सांगतो. बाकी विजयाचा उत्सव सुहास तुमचा दोन तीन तारखेला विजयाचे फटाके आणि गुलाल उधळायला एकनाथ शिंदे येईल तेव्हा भाषण जोरात करेल. आटपाडीला पण या ठिकाणी आपली टीम उभी आहे, सतरा अधिक एक. आटपाडीला पण आपण धनुष्यबाणा समोरचं बटन दाबा आणि विकासाला मत द्या. धनुष्यबाणाला मत. लाडक्या बहिणींना मी आपलं वंदन करतो, आपली माफी मागतो. एवढा वेळ आपण इकडे थांबलात. लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे, माझे लाडके भाऊ पण इकडे आहेत, या सगळ्यांची मी क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण पार किती कुठून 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 कुठे आलो आणि पार, पण मला तुमच्यापर्यंत पोचायचंच होतं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून हा लाडका भाऊ तुम्हाला भेटायला आलेला आहे. आणि लाडक्या बहिणीने इतिहास घडवला आहे विधानसभेत, तसाच इतिहास या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विटाच्या आणि आटपाडीच्या आपल्याला घडवायचा आहे. तुम्हाला मी एवढंच सांगतो, मी का भाषण करत नाही, पण तुम्हाला मी सांगतो, मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ती योजना कोणाचाही माईका लाल आला तरी बंद होऊ देणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझे लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, या सगळ्यांसाठी अनेक योजना केल्या, अनेक योजना, विकासाच्या योजना, कल्याणकारी योजना, शासन आपल्या दारी योजना. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही एवढ्या योजना कधी झाल्या नाही तेवढ्या तुमच्या या एकनाथ शिंदेच्या अडीच वर्षाच्या काळात झाल्या. मी आपल्याला एवढं सांगतो की मला मी मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री आहे, अनेक मंत्रीपद माझ्याकडे आहेत, पण मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे मला. आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलोय, आपल्याशी संवाद साधायला आलोय, पण वेळ नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे या ठिकाणचा विटा परिवर्तन घडवायचं ना, तुम्हाला किती निधी दिलाय आतापर्यंत? दोनशे कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने आमदार आपले सुहास बाबर यांना दिलाय. आणि मी सांगतो तुम्हाला की या ठिकाणी जे जी का जी जी काही कामं आहेत ही सगळी कामं, भुयारी गटार योजना, उपजिल्हा रुग्णालय, रिंग रोड, सुसज्ज नाट्यगृह, क्रीडांगण, विणकर महामंडळात वाढीव तरतूद, यंत्रमाग पोल्ट्री व्यवसायात मदत, विटा शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम शहरातील एकही घर न पाडता करणार म्हणजे करणार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.